आज 2023चा शेवटचा दिवस आहे आणि आज जे काही तुम्ही कराल ते आज इथेच म्हणजे संपणार आहे आणि उद्यापासून तुम्हाला नवीन सुरुवात करायची आहे 2024साठी. पण त्याआधी नमस्कार, मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी हा जो व्हिडिओ बनवते आहे तो एक फार क्विक व्हिडिओ आहे, कारण आज 2023चा लास्टचा दिवस आहे आणि मला हवं आहे की 2023मध्ये तुम्ही सर्वांनी ज्या ज्या गोष्टी अचीव केल्या आहेत, म्हणजे तुम्हाला 2023ने ज्या ज्या गोष्टी दिल्या ज्याबद्दल तुम्ही खूप ग्रेटफुल आहात, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं कुटुंब असेल, तुमच्या ऑफिसमधले जे लोकं तुमच्यावर काम करतात ते असतील, तुम्ही ज्या गोष्टी यूज करताय त्या गोष्टींना तुम्ही एक डायरी आणि पेन घेऊन बसा आणि 2023मध्ये ज्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या, ज्या तुम्हाला संधी मिळाल्या, तुम्हाला कुठे फिरायला जायला मिळालं आहे, तुम्ही ज्या ज्या गोष्टी केल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही Gratitude द्या, त्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही thank you बोला. तुमच्या आईवडिलांना तुम्ही thank you बोला, तुमच्या फॅमिली मुलांना, बायकोला तुम्ही thank you बोला. का thank you बोलायचं आहे? कारण त्या 2023मध्ये त्याने काही ना काही कामानिमित्त तुम्हाला हेल्प केलेली आहे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी तुमच्या फॅमिलीने, तुमच्या कलिग्सने, तुम्हाला जे हाऊस हेल्प मिळते त्याने तुम्हाला दिलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही Universe ला जेव्हा thank you बोलाल की 2023मध्ये तुम्हाला ह्या ह्या गोष्टी दिल्या त्याबद्दल मी खूप थँकफुल आहे, ही लोकं मला मिळाली आहेत, मी ह्या ज्या गोष्टी यूज करते त्यासाठी थँकफुल, मी हा जो मोबाईल यूज करते त्यासाठी मी खूप थँकफुल आहे, किंवा या मोबाईल तुम्ही जो यूज करता तो मोबाईलला तुम्ही thank you बोलायचं आहे की त्या मोबाईलमुळे तुम्हाला काय फायदा होतो आहे, तुम्ही लोकांशी कनेक्टेड राहू शकता, तुम्ही लोकांशी फोनवर म्हणजे जे तुमचे जवळची नातेसंबंध आहे त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता, व्हिडिओ कॉल करू शकता, किंवा तुम्ही जे अन्न ग्रहण करता ते तुम्हाला मिळतं आहे त्या शेतकऱ्यांना तुम्ही thank you बोला. तुमच्याकडे जे पैसे येत आहेत रोजच्या रोज, ज्या सोर्स थ्रू येत आहेत त्या सोर्सला तुम्ही thank you बोला. तुम्ही जे कपडे घालता आहात किंवा तुम्ही ज्या गोष्टी जे काही म्हणजे छोट्याशा छोट्या गोष्टीला तुम्ही thank you बोला. आज होईल तेवढं बघू नका की एक पेज भरताय, 2 पेज भरताय, 3 पेज भरताय, जेवढं होईल तेवढं मनाने मन ओतून लिहा त्या पेजमध्ये, म्हणजे पूर्ण मन ओतून टाका. आज Gratitude लिहिताना सगळ्यांना तुम्ही Gratitude खूप thank you बोला आणि कळू दे Universe ला की त्या Universe ने तुम्हाला 2023मध्ये ज्या ज्या गोष्टी दिल्या त्याबद्दल तुम्ही खूप ग्रेटफुल आहेत. आणि जेव्हा तुम्ही ग्रेटफुल आहात हे Universe बघणार ना, तेव्हा Universe तुम्हाला तसंच 2024सुद्धा देणार की तुम्ही अजून त्यांना thank you बोला, अजून तुमच्या लाईफमध्ये छान छान गोष्टी घडाव्या, तुम्हाला तशा खूप छान गोष्टी मिळाव्या. आणि फक्त तुम्ही Universe ला thank you thank you thank you बोलतच राहावं. तुमच्या लाईफमध्ये जेवढी लोकं आहेत, ज्या गोष्टी आहेत त्यांना फक्त तुम्ही thank you thank you thank you बोलत राहावं. यासाठी Universe तुम्हाला अशा अपॉर्च्युनिटी क्रिएट करून देईल. त्यामुळे आजचा हा लास्टचा दिवस आहे, भरभरून Gratitude लिहा, मन खोलून Gratitude लिहा. बघू नका माझे 1 पेज, 2 पेज, 3 पेज, 4 पेज भरल्यात, जेवढं होईल तेवढं Gratitude द्या. आणि बघा 2024मध्ये तुम्हाला अजून अशा किती गोष्टी मिळतील ज्याला तुम्ही thank you बोलून बोलून थकणार नाही.
तर नक्की आज हे लिहा आणि आजचा हा खूप छान दिवस आहे. ते शक्यतो ट्राय करा की तुम्ही हा दिवस खूप छान स्पेंड करणार आहात, स्वतःबरोबर राहणार आहात, पूर्ण माइंडसेट एकदम छान ठेवणार आहात. आणि उद्याचा जो तुमचा नवीन दिवस आहे 2024चा, तो सुद्धा तुम्ही खूप छान सेलिब्रेट करणार आहात आणि Universe ला सांगणार आहात की welcome 2024 आणि मी तयार आहे नवीन अपॉर्च्युनिटीजसाठी, जे काही मला मिळते त्या गोष्टींसाठी मी खूप तयार आहे मनाने. आजचा दिवस नक्की Gratitude लिहा या पूर्ण वर्षासाठी, सगळ्या लोकांसाठी, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला मिळाल्यात पूर्ण या 2023मध्ये तुम्ही ज्या ज्या गोष्टी मिळून त्याचा उपभोग घेतला आहे किंवा तुम्हाला ज्या अपॉर्च्युनिटी मिळाल्या, तुम्हाला ट्रॅव्हलिंग मिळालं आहे, फिरायला, सगळ्या गोष्टींना तुम्ही thank you बोला. आणि बघा 2024 तुमचं कसं welcome करेल Universe, तुम्हाला किती छान छान गोष्टी देईल thank you बोलायला. आजचा व्हिडिओ मी इथे संपवते and thank you for watching. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.